नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सन्माननीय सदस्य आसगावकर साहेब.
सभापती महोदय, यावेळी सरकारनं जो अर्थसंकल्प साजरा केलेला आहे, सादर केलेला आहे, त्यामध्ये आपल्याला असं म्हणावं लागेल की अर्थ कमी आणि संकल्प अधिक असलेला अर्थसंकल्प या ठिकाणी दिला आहे. कारण लोकनोंदणी करणाऱ्या घोषणा करायच्या आणि प्रत्यक्ष निधीची तरतूद करायची नाही असे अनेकदा घडलेलं आहे. याचंच उदाहरण म्हणजे आमच्या सगळ्या शिक्षक आमदारांनी या ठिकाणी त्याचा उल्लेख केलेला आहे. चौदा ऑक्टोबरचा जो आदेश काढला गेला आणि त्या संदर्भात आतापर्यंत जर बघितलं तर जवळपास तीनशे आंदोलनं झालेली आहेत. एकशे सत्तावीस लोकांनी आत्महत्या किंवा हार्ट अटॅकनं त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि अशा प्रकारे आदेश निघूनही त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद याच्यामध्ये झालेली नाही. नुकतीच आता काळे साहेबांनी सांगितले की त्यांच्या मतदारसंघामध्ये आश्रमशाळेतल्या एका शिक्षकांना आत्महत्या केलेली आहे. माझं या ठिकाणी आशिषभाईंना विनंती आहे की तीन हजार चारशे शहाऐंशी कोटीची जी तरतूद केलेली आहे त्याच्यामधील काही तरतुदीचा भाग हा या टप्प्यावरच्या लोकांना त्या ठिकाणी वळवावा आणि त्यांना या ठिकाणी या, कारण गेले नऊ दहा दिवस झाले हे लोक हजारोंच्या संख्येनं आझाद मैदानावरती आंदोलन करतायत, तर त्यांचा सुद्धा या ठिकाणी गांभीर्यपूर्वक विचार व्हावा. त्याचबरोबर समग्र शिक्षण अभियानामधील दिव्यांग लोकांना कायम करण्याची संधी दिली गेली, परंतु बाकीचे जे राहिलेले लोक आहेत ते गेले दहा ते बारा वर्ष त्या ठिकाणी काम करतायत, त्यांना सुद्धा कायम करण्याची तरतूद याच्यामध्ये झाली पाहिजे. त्याचबरोबर दुसरा भाग जो आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी टप्प्यावरचे लोक आणि त्यानंतर ते शंभर टक्क्यावर आले असे सव्वीस हजार लोक आहेत. मला वाटते गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्यावेळी घोषणा झाली होती की हत्ती गेला आणि शेपूट राहिले, त्यामुळे ती जी राहिलेली शेपूट आहे ती सुद्धा त्या ठिकाणी जाण्याची तरतूद या निमित्तानं या ठिकाणी व्हावी. कारण हे जे लोक आहेत सव्वीस हजार लोक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी त्यांची नेमणूक आणि टप्प्यावर ते त्यानंतर आलेले आहेत. त्याचबरोबर जर बघितलं की सेवानिवृत्त झालेले जे लोक आहेत आमचे, या सेवानिवृत्त लोकांनी त्या ठिकाणी तीस पस्तीस वर्ष नोकरी करत असताना प्रॉव्हिडंट फंडामध्ये स्वतःची जी रक्कम त्या ठिकाणी गुंतवतायत ती स्वतःचीच रक्कम त्यांना मिळण्याकरता सहा सहा महिने वर्ष वर्षभर त्या ठिकाणी वाट बघावी लागते.
त्यांचं नाव आहे ना.
कारण सेवानिवृत्त झाल्यानंतर प्रॉव्हिडंट फंडाची जी रक्कम आहे ती खऱ्या अर्थानं लवकर मिळत नाही, ती कारण त्याच्यासाठी निधीची कुठल्याही प्रकारची तरतूद त्या ठिकाणी होत नाही असं अधिकाऱ्यांच्याकडून सांगितलं जातंय.
अरुण लाड देतो, तुतारी गटाचे अरुण लाड पवार साहेब बसून घेतले. मग ते विरोधी पक्षनेत्याला काही बोलायचं नसतं,
त्यामुळे त्या तरतुदीची व्यवस्था आपण याच्यामध्ये केली गेली पाहिजे हे या ठिकाणी मी नमूद करतोय.
बोलणाऱ्यापैकी हेमंत पाटील बोलणार काढले त्यांनी.
त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दहावीस तीसची आश्वासित प्रगती योजना, म्हणजे शासनाच्या सगळ्या विभागातील कर्मचाऱ्यांना या आश्वासित योजनेचा लाभ दिला गेला, परंतु शिक्षण विभाग असा आहे की हा या तरतुदीपासून अलिप्त राहिलेला आहे.
मग राजेश राठोड बोलला, त्यांना कसं बोलावतो. मग मग हेमंत पाटील.
त्याचबरोबर एका बाजूला आम्ही म्हणायचं की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, मग सर्वांगीण विकास जर व्हायचा असेल तर त्या ठिकाणी शाळांच्या मधून भौतिक सुविधा या उपलब्ध झाल्या पाहिजेत आणि ह्या सुविधा उपलब्ध व्हायच्या असेल तर वेतनेतर अनुदान जे आहे ते वेळेत मिळालं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने मिळाले पाहिजे. कारण या ठिकाणी जर त्या तरतुदीची व्यवस्था बघितली तर पाचव्या वेतनावरती पाच टक्के दिलं जातंय, आज सातवं वेतन चालू आहे आणि या सातव्या वेतनावरती खऱ्या अर्थानं ही तरतूद वाढवली गेली पाहिजे, याची सुद्धा तरतूद या ठिकाणी होणं गरजेचं आहे. अल्पसंख्याक संस्था, ज्या अल्पसंख्याक संस्था आहेत त्या खऱ्या अर्थानं खरंच चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहेत. वेगवेगळ्या समाजातल्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून त्या संस्था चांगल्या प्रकारे काम करण्याची भूमिका घेत आहेत, परंतु त्यांच्यासाठी सुद्धा खास असं अनुदान याच्यामध्ये आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर आर टी ई फी पूर्तता, म्हणजे आर टी ईची प्रतिपूर्ती जी आहे ती गेले कित्येक वर्ष या ठिकाणी झाली गेलेली नाही. आज जवळजवळ मला वाटते सोळाशे कोटी रुपयाची त्यांची फी, कारण गरीब आणि बहुजन समाजातल्या मुलांना काळेसाहेब की या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिक्षणाची सोय व्हावी, त्यांना सुद्धा या मोठ्या शाळेमधून शिकता यावं, सीबीएसईचं शिक्षण घेता यावं म्हणून जवळपास अठराशे कोटीची त्या ठिकाणी तरतूद करावी लागते. ती तरतूद सुद्धा याच्यामध्ये कुठेही केली गेलेली नाही, याची दखल मला वाटते या ठिकाणी आमचे मंत्री महोदय नक्कीच घेतील. आज जर बघितलं तर बरेचसे शिक्षक म्हणजे संच मान्यता झालेली नाही, शालार्थ झालेलं नाही, कारण वारंवार त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्याकडे मागणी करून देखील या बाबी प्रलंबित राहत आहेत आणि ह्या प्रलंबित बाबी ज्या आहेत त्या खऱ्या अर्थानं वेळच्या वेळी झाले पाहिजे, त्याला कुठेतरी कालमर्यादा असली पाहिजे, याची सुद्धा दखल घेऊन त्यांच्यासाठी सुद्धा काही तरतूद झाली पाहिजे. आज सांगितलं जातंय की एक तारखेला आम्ही पगार करू, परंतु आज जर बघितलं तर त्या ठिकाणी एक तारखेला पगार होत नाहीत. पाच तारीख येते, दहा तारीख येते, तोंडावरती सण असतायत आणि अशा काळात सुद्धा त्या ठिकाणी निधीची म्हणजे अपूर्णता असल्यामुळं या ठिकाणी ह्या पगाराची तरतूद होत नाही. आज वरिष्ठ महाविद्यालयामध्ये जर बघितलं तर दोन हजार एक पूर्वीची महाविद्यालये जी आहेत त्याची फाईल वरिष्ठ म्हणजे उच्च शिव शिक्षण तंत्र शिक्षण मंत्रालयानं तयार करून ती वित्त विभागाकडे पाठवलेली आहे, परंतु त्याला कुठल्याही प्रकारची मंजुरी त्या ठिकाणी मिळत नाही आहे. वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापकांची भरती, आज मुलांना चांगल्या प्रकारचं जर शिक्षण द्यायचं असेल तर त्या ठिकाणी परिपूर्ण असा स्टाफ असला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी त्याची कुठल्याही प्रकारची तरतूद ही त्याच्यामध्ये होत नाही आहे. त्यामुळे ह्याची सुद्धा म्हणजे दोन हजार एक पूर्वीचे कॉलेजेस असतील किंवा रिक्त पदं असतील, सी एच बी लोकांचं वेतन असेल, याच्यासाठी सुद्धा याच्यामध्ये कुठेतरी तरतूद झाली पाहिजे.
आज हे शेतीमध्ये ए आयची, आता काळे साहेबांनी उल्लेख केला की शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञान वापरण्यासाठी पाचशे कोटी निधीची तरतूद केलेली आहे, परंतु दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर शाळामध्ये त्या ठिकाणी कॉम्प्युटरची व्यवस्था, संगणकाची लॅबची व्यवस्था ही केली जात नाही, हे दुर्दैवानं या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय. आज जर शाळामध्ये चांगल्या प्रकारची स्वच्छतागृह असली पाहिजेत, खास करून मुलींच्यासाठी चांगल्या प्रकारची स्वच्छतागृह असली पाहिजेत, चांगल्या वर्ग खोल्या असल्या पाहिजेत, यासाठी कुठेतरी वेगळी तरतूद. आज शाळांना लाईट बिल भरण्यासाठी परिस्थिती नाही, तर त्या शाळांना सोलरची व्यवस्था, सोलर यंत्रणा बसवण्याची व्यवस्था या ठिकाणी होणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटत आहे. वाचन संस्कृती वाढवण्यासाठी, कारण आज गरज आहे वाचन संस्कृतीची. आज जर बघितला तर इतिहासामध्ये जर आपण गेलो तर बऱ्याच लोकांना इतिहास माहिती नाही आणि अशा वेळी खऱ्या अर्थानं वाचन संस्कृती वाढली पाहिजे. आणि वाचन संस्कृती वाढायची असेल, वाचन च-, म्हणजे चळवळ वाढायची असेल तर त्यासाठी ग्रंथालय सक्षम करणं गरजेचं आहे आणि ह्याच्यासाठी सुद्धा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद दिसत नाही, ती तरतूद करता येते का ही आपण बघावी. आज मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे, चांगलं अभिनंदन आहे शासनाचं की मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, परंतु दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर मराठी माध्यमांच्या शाळा ज्या आहेत त्या आमच्या टिकतायत का नाही अशी शंका या ठिकाणी निर्माण होते. त्यामुळे या मराठी माध्यमांच्या शाळांसाठी सुद्धा त्या ठिक-, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन किंवा चांगल्या पद्धतीची तरतूद असणं गरजेचं आहे. आज चांगल्या प्रकारचे उत्तम प्रकारचे खेळाडू तयार झाले पाहिजेत आणि खेळाडू तयार व्हायचे असतील तर चांगलं क्रीडांगण असलं पाहिजे, त्या ठिकाणी खेळाचं साहित्य असलं पाहिजे, यासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारची तरतूद याच्यामध्ये दिसून येत नाही. हं? क्रीडा शिक्षक असतील, कला शिक्षक असेल, यांची सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची व्यवस्था ही व्हायला पाहिजे, ती दिसत नाही आहे. आज जर बघितलं तर त्या ठिकाणी या सरकारनं थोर पुरुषांच्या स्मारकांची घोषणा केली, खरोखर त्या ठिकाणी या घोषणेची पूर्तता झाली तर लोकांना समाधान वाटेल, कारण थोर पुरुषांची त्या ठिकाणी स्मारक होणं गरजेचं आहे की त्याच्यापासून एक चांगल्या प्रकारची ऊर्जा या समाजामधील युवकांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आज याचबरोबर या ठिकाणी जर बघितलं तर राज्याचं जे कर्ज आहे ते जवळजवळ नऊ लाख कोटीवरती पोहोचलेलं आहे आणि हे होत असताना.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.